शिर्डीतील माऊलीनगर परिसरात नगर परिषदेच्या वतीनं नवीन ड्रेनेज लाईनचं काम सुरू असून आधीच्या तुलनेत नवीन ड्रेनेज पाईप खोलवर टाकण्यात येत आहेत. ड्रेनेज पाईप टाकण्यासाठी जवळपास 40 ते 50 फूट खड्डे रस्त्यांच्या मधोमध घ्यावे लागत असल्यानं सदर हॉटेल साईलीला ते शेळके वस्तीपर्यंत रस्ता पूर्णपणे दुरुस्तीचं सुद्धा काम संबंधित ठेकेदाराकडून सुरू असताना विकास गोंदकर यांच्या घरासमोर दुरुस्त केलेल्या रस्त्याला भल्या सकाळी भगदाड पडल्यानं नागरिकांनी या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप केला असून सामाजिक कार्यकर्ते विकास गोंदकर यांनी या निकृष्ट पद्धतीनं तसेच निष्काळजीपणाने केलेल्या कामाची चौकशी करत संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी करत प्रसंगी आंदोलनाचा इशारा दिला आहे. तसेच काही दिवसांपूर्वी झालेल्या अतिक्रमण कारवाईत या परिसरातील काही चेंबर सुद्धा फुटले, मात्र ते अजूनही दुरुस्त केले नसल्यानं डास व दुर्गंधीचा मोठ्या प्रमाणावर नागरिकांना सामना करावा लागत असल्याचं नगरपरिषद मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी लक्ष घालून संबंधित विभागाला चेंबरची दुरुस्ती करण्याचे आदेश करावे अशी मागणी विकास गोंदकर यांनी केली आहे.
मी घराच्या बाहेर आलो त्यावेळेस आमच्या घरासमोर एक चेंबर ड्रेनेजचं काम नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी काम सुरू आहे. ड्रेनेजचं काम पण फास्ट आहे, पण ज्या ठिकाणी रोड खांदला जातो त्या ठिकाणी रोडचं जेवढा रोड ड्रेनेजचं काम चालू आहे तेवढाच भाग बनवला जात आहे. त्यामुळे आमच्यासारख्या तिथे राहणाऱ्या रहिवाशांचे खूप हाल होत आहे. आणि ज्या ठिकाणी रोड तयार झालेला होता आणि चेंबर केलेलं होतं त्या ठिकाणी आज भलं मोठं भगदाड त्या ठिकाणी पडलेलं आहे. म्हणजे या संबंधित ठेकेदारावर साहेबांनी ॲक्शन घेतली पाहिजे ना, असं आमचा त्यांना सांगणं आहे साहेबांना की अशा प्रकारचे कामं जर निकृष्ट दर्जाचे आपल्या इथेच होत असतील, मुळात साहेबांचं सकाळ संध्याकाळ तिथे राऊंड असतो, पण तरी ठेकेदारांनी अशा प्रकारचं काम करणं हे योग्य नाही. आमच्यासारख्या रहिवाशांचे खूप हाल होत आहे. मी वारंवार साहेबांना फोन पण केले, साहेबांनी त्या प्रकारे तिथे खडी मुरुम टाकून आम्हाला जायची यायची व्यवस्था पण केली, पण गेल्या महिन्याभरापासून आमचे तिथे राहणाऱ्या रहिवाशांचे खूप हाल होत आहे. तर साहेबांना एक विनंती आहे की ते काम तिथे होत आहे ते निकृष्ट दर्जाचे न होता तो रोड कसा व्यवस्थित केला जाईल ड्रेनेजचं काम झाल्यानंतर याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण की बाहेर ज्या वेळेस आमचे मुलं, लहान मुलं खेळत असतात, एखाद्या वेळेस आज बाबांची कृपा झाली की त्या ठिकाणी कोणी जाय करणारे नव्हतं किंवा बाहेर मुलं वगैरे खेळत नव्हते, वाहन बिन चालू नव्हतं, नाहीतर त्या खड्ड्यात एखादा जाऊन गेला असता. इतकं मोठं भगदाड त्या ठिकाणी पडलेलं आहे. तर मी विनंती करेल मुख्य अधिकारी साहेबांना, साहेबांचं काम अतिशय या शिर्डीमध्ये चांगलं चालू आहे, पण या ठिकाणी असे ठेकेदारांना काम देऊन असं निकृष्ट दर्जाचं काम जर होत असेल तर याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. गेल्या आता ड्रेनेजचं ज्या वेळेस काम चालू होतं त्या ठिकाणी ज्या ठिकाणी चेंबर आहे त्या ठिकाणी खूप मोठं असं खड्डं त्यांनी घेतलेलं होतं. त्या खड्ड्यामध्ये मुरुम, माती किंवा दगड असे भरून ते खड्डं पूर्ण लेवल करायला पाहिजे होती, पण त्या प्रकारे त्या ठिकाणी न झाल्यामुळे त्या ठिकाणी ते भगदाड पडलेलं आहे.
त्या रोडनी जाणाऱ्या येणाऱ्याची संख्या खूप आहे. शाळेची मुलं त्या ठिकाणी जा ये करत असतात. आज आज एका ठिकाणी खड्डं पडलेलं आहे. म्हणजे मला साहेबांना सांगायचं आहे की साहेब, या ठेकेदाराने काय काय नेमकी यामध्ये टाकलेलं आहे हे आपण बघितलं पाहिजे. कारण की आज एका ठिकाणी खड्डं पडलं, असंच रोड मागे पण झालेला आहे. त्या ठिकाणी पण उद्या जर भगदाड पडलं तर त्याचे दुष्परिणाम रहिवाशांना भोगावं लागेल. आज ज्या ठिकाणी ड्रेनेजचं काम चालू आहे त्या ठिकाणी नुसती मातीच आज त्या ठिकाणी टाकत आहे. खाली दगड किंवा इतर भराई पण टाकली गेली पाहिजे. असं जर नाही झालं तर आम्ही येत्या काळात तिथल्या रहिवाशांना घेऊन आंदोलन करू, असं मी साहेबांना सांगतो. ज्या वेळेस इरिगेशनची अतिक्रमणची मोहीम चालू होती त्या ठिकाणी आमच्या समोरच, घराच्या समोर ड्रेनेज लाईन त्यांच्याकडून फुटलं होतं. त्याची पण नादुरुस्ती आजपर्यंत आहे, ती पण दुरुस्ती झाली पाहिजे, कारण की जेणेकरून आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार नाही. आज तर दिवसभर तिथे ज्यावेळेस आम्ही थांबतो त्यावेळेस खूप असा घाणेरडा वास त्या ठिकाणी येत असतो. तर ती पण विनंती करेन साहेबांना की त्या ड्रेनेजची पण तातडीने दुरुस्ती करून द्यावी ही विनंती.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.